नमस्कार. मीराच्या फुलाच्या दुकानावर दोन फालतू मुलं आलेली असतात. ती मीराला छेडण्याचा प्रकार करत असतात. मीरा त्यांना स्पष्टपणे म्हणत असते, तुम्हाला काय हवं असेल तर घ्या, नाहीतर इथून चालतं व्हा. पण त्यातली ती मुलं मीराला छेडण्याचा प्रकार काही थांबवत नसतात. त्यावर मीराने शेवटी त्या मुलांना दुकानातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करताच शेवटी त्यातील एका मुलाने मीराला हात लावलेला असतो आणि मीराला याचा खूप राग आलेला असतो. मीरा लगेचच आता म्हणत असते, गप गुमान निघा, नाहीतर तुम्हा दोघांना खूप भारी पडेल. त्यावर आता त्यातील एक मुलगा म्हणत असतो, काय ग ए छम्मक छल्लू, भारी पडेल म्हणजे नेमकं काय ग, काय करणार आहेस तू मला? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय करणार आहे ना तुम्हाला आत्ताच कळेल. आणि लगेचच मीराने पदर खोचून त्या एका मुलाच्या सणसणीत थोबाडीत दिलेली असते. अचानकपणे थोबाडीत पडल्यामुळे आता तो मुलगा चांगलाच घाबरतो आणि अशातच आता मीरा म्हणत असते, आणखी एक हवी आहे का? त्यावर लगेचच आता मीराला तो मुलगा म्हणत असतो, तुझी एवढी हिंमत, तू माझ्या कानाखाली मारलीस? त्यावर मीरा म्हणत असते, फक्त कानाखाली मारली आहे, माझी जर डोकं फिरलं ना तर मी तुला तोडून सुद्धा काढीन, आत्ताच्या आत्ता माझ्या दुकानाच्या बाहेर हो. त्यावर लगेचच आता मीराला तो मुलगा म्हणत असतो, मला ओळखत नाहीस तू, मी काय करू शकते ते. त्यावर लगेचच आता मीराला तो मुलगाने असं म्हणताच मीरा म्हणत असते, तुला काय करायचं ते कर, पण आत्ताच्या आत्ता इथून निघ. आणि तेवढ्यात दुसरा मुलगा म्हणत असतो, नाही निघणार. आणि अशातच आता मीराला खूप राग येतो. मीराच्या समोरच असलेला तो दुसरा मुलगा हातात एक पुष्पगुच्छ घेतो आणि इकडे तिकडे फेकतो. म्हणत असतो, तुझ्या या दुकानाचं असं नुकसान करणार ना की तुला कळून चुकेल माझ्या मित्रावर हात उचलण्याचा काय परिणाम होतो. त्यावर मीरा म्हणत असते, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तुम्हा दोघांना सांगते मी, आत्ताच्या आत्ता इथून निघा, नाहीतर तुम्हा दोघांनाही खूप भारी पडेल. त्यावर लगेचच आता मीराने शेवटी असं म्हणून त्या दोघांना गचंडी पकडत दुकानाबाहेर ढकललेलं असतं. शेवटी दुकानाबाहेर गर्दी जमा होते आणि त्या गुंडांना शेवटी चव येतो आणि ती गुंड मीरावर धावून जातात. शेवटी मीराला कळून चुकतं की आता आपल्याला रणरागिणी बनलंच पाहिजे. आणि लगेचच मीराने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि तेवढ्यात ती त्या दोन मुलांवर धावून जाते. आता तेवढ्यात तिथे सत्या आलेला असतो आणि सत्याने लांबूनच हे पाहिलेलं असतं की आपल्या दुकानाबाहेर गर्दी आहे, पण एवढी गर्दी तीही एकाच वेळेला, एवढी फुलं घ्यायला कोण आलं? आणि अशातच आता जेव्हा सत्या जवळ येऊन बघतो तर त्या गर्दीमध्ये तिथे मीरा त्या दोन मुलांना तुडवण्याचा प्रकार करत असते आणि ती दोन मुलं मीराला शेवटी खूप उलटंसुलटं बोलत असतात. हे पाहून आता सत्याचं डोकं फिरतं आणि लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू चांगलं चोपटवून काढ, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर.
त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, माहिती आहे मला या दोन मुलांना कशी त्यांची लायकी दाखवायची ना, मला चांगलंच माहिती आहे. असं म्हणत मीराने शेवटी त्या दोन मुलांना चांगलंच तुडवलेलं असतं, चांगलं दांडक्याने कोलथवलेलं असतं आणि ती दोन मुलं शेवटी आता हात जोडून माफी मागत असतात, ताई चुकलो चुकलो, यापुढे असं काही करणार नाही. त्यावर मात्र मीराला शेवटी आता त्या दोन मुलांना असं म्हणावं लागतं, यापुढे जर असा प्रकार कुठे कराल तर हा विचार करा की तुम्हाला यापुढे कोणीच सोडणार नाही, चांगलं फटकावून काढतील. त्यावर लगेचच आता तो दुसरा मुलगा म्हणत असतो, हो ताई हो, कधीही चुकून मी असा प्रकार कुठेही होऊ देणार नाही आणि मी आता जातो इथून. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, जातो काय जातो, थांब, अजून तुझी धुलाई बाकी आहे. आणि मग सत्याने शेवटी त्या दोन मुलांना आपल्या पद्धतीने अजून सणसणीत कानाखाली दिलेले असतात. लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो जाऊ दे, मी आधीच खूप मारलं या दोघांना, त्यांची अक्कल ठिकाणावर आणली आहे, आणखी तुम्ही चोपाल ना तर त्यांचे कान सहा महिन्यासाठी बंद होतील, कारण तुम्ही मारता तेव्हा खतरनाक मारता. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी सत्याने त्या दोन मुलांना लाथा घालून तिथून हाकलून दिलेलं असतं आणि तेवढ्यात ती मुलं तिथून पळून जातात. अशातच आता हा सगळा प्रकार लांबून विक्रांतने पाहिलेला असतो आणि विक्रांत स्वतःशी बोलत असतो, या सगळ्या प्रकरणाचा मी कसा काय फायदा करून घेऊ, नक्कीच या प्रकरणाचा मला काहीतरी फायदा करून घेता येईल. आणि लगेचच विक्रांत त्या दोन मुलांच्या मागावर असतो. शेवटी ते दोन मुलं जाऊन एका नाक्यावर बसतात आणि लगेचच विक्रांत तिथे जातो आणि बोलत असतो, काय रे, काय झालं मगाशी, काय प्रकार केलात तुम्ही? त्यावर लगेचच आता ती दोन मुलं घाबरलेली असतात, त्यांना वाटत असतं की हा पोलीसवाला तर नाही. आणि लगेचच आता विक्रांत त्यांना सांगतो, काळजी करू नका, तुम्ही त्या मुलीबरोबर जे काही करत होतात फुलाच्या दुकानात असलेल्या बाईबरोबर, ते तुम्ही योग्यच करत होतात, ती त्याच लायकीची आहे. आता विक्रांत त्यांचे कान भरत असतो आणि शेवटी विक्रांत त्यांना विश्वासात घेऊन म्हणत असतो, तुम्ही माझं एक काम करा, त्यासाठी मी तुम्हाला हवा तेवढा पैसा देईन. त्यावर ती दोन मुलं म्हणत असतात, काम? कसलं काम? त्यावर विक्रांत म्हणत असतो, तुम्ही त्या बाई विरोधात आणि त्या पुरुषाच्या विरोधात कंप्लेंट नोंदवा. त्यावर ती दोन मुलं म्हणत असतात, अजिबात नाही, एक तर आम्ही तिला छेडलं, आम्ही जर कंप्लेंट नोंदवायला गेलो तर आमच्यावरच केस होईल, आम्हालाच पोलीस आत टाकतील. त्यावर विक्रांत म्हणत असतो, असं काही नाही होणार, तुम्ही फक्त जा, असं म्हणा की आम्ही दुकानात पुष्पगुच्छ घ्यायला गेलो होतो, पण तिकडे तिचा तो नवरा उलट बोलायला लागला तर आम्ही त्याला भिडलो, तर आम्हाला त्या दोघांनी मिळून चोपलं, एवढंच बोलायचं तुम्हाला, बाकी काही बोलायचं नाहीये. त्यावर लगेचच आता ते दोन मुलं म्हणत असतात, पण या सगळ्यामध्ये नक्की आम्हाला काही त्रास होणार नाही याची काय गॅरंटी? त्यावर विक्रांत म्हणत असतो, माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी देतो ना तुम्हाला एक एक लाख रुपये, मला सांगा एक लाख रुपये तुम्ही कधी पाहिलेत का? त्यावर लगेचच आता ती दोन मुलं एकमेकांकडे पाहत असतात आणि म्हणत असतात, यार एक लाख रुपये मिळणार असतील तर हे करायला काहीच हरकत नाही आहे, शेवटी आयते पैसे मिळणार आहेत ना. आणि लगेचच आता विक्रांतच्या सांगण्यावरून ती दोन मुलं तयार झालेली असतात. इकडे आपण पाहतोय अचानकपणे आता दारात आलेल्या पोलिसांना पाहून मीरा लगेचच बोलत असते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही पण अचानक इथे का आलात? त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतात, तुम्ही मगाशी त्या दोन मुलांना बेधिकारण मारलं, त्याचं कारण काय? त्यावर लगेचच आता मीराला शेवटी सगळं काही सांगावं लागतं, पण पोलीस शेवटी विक्रांतच्या सांगण्यानुसारच वागत असतात आणि शेवटी मीराला त्रास देऊन आता तिला अटक करून नेण्यासाठी त्यांनी बेड्यासुद्धा आणलेल्या असतात. त्याच वेळेला तिथे सत्या येतो आणि सत्या म्हणत असतो, ओ पोलीस साहेब काय करताय तुम्ही हे? आणि अशातच आता सत्या आणि मीराला देखील तिथून नेण्यात आलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय ज्यावेळी विक्रांत हे सगळं घडवून आणतोय त्यावेळी सत्याच्या लक्षात आलेलं असतं की या प्रकारामध्ये विक्रांतच आहे, कारण पोलीस स्टेशनमध्ये जात असताना विक्रांत तिथे बसलेला असतो. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू या सगळ्या प्रकरणामध्ये तो विक्रांत आहे. हे जेव्हा घरी रियाला कळतं तेव्हा रिया विक्रांतला फोन करून म्हणत असते, डॅड आज जे तू काही केलंस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आहे आणि आजपासून तुझे माझे संबंध संपले. त्यावर विक्रांत म्हणत असतो, डोकं फिरले का तुझं? त्या बेवड्यासाठी तू माझे आणि तुझे संबंध संपवणार? त्यावर विक्रांतला आता शेवटी ही जी रिया असते ती म्हणत असते, आता हेच माझं कुटुंब आहे आणि माझ्या वहिनीला आणि दादाला जर काही झालं तर गोष्ट लक्षात ठेव, डॅड कधीच तुला माफ करणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.